सर्व सुविधांनी सज्ज तालुका क्रीडा संकुल उभारणीला महिन्याअखेरीस होणार सुरुवात: मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित. नंदुरबार जिल्हाभरातील क्रीडापटूंना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि सोयीचे व्हावे म्हणून नंदुरबार शहरातील मध्यवर्ती ठिकाणी टेनिस, हॉकी आणि तत्सम सर्व क्रीडा संबंधित सोयीसुविधांयुक्त सुसज्ज असे तालुका क्रीडा संकुल निर्माण केले जात असून या महिन्याअखेरपर्यंत त्याचे भूमिपूजन केले जाईल व उभारणीला त्वरित सुरुवात केली जाईल, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार येथे दिली. युवकांना प्रोत्साहन मिळावे तसे क्रीडा क्षेत्रातील आवड निर्माण व्हावी यासाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत डॉक्टर विजयकुमार गावित मित्र मंडळ, जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या माध्यमातून नंदुरबार शहरात विभागीय दोरी स्पर्धा व धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला सुरुवात केली. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार हिना गावित, आदिवासी विकास विभागाचे स्वीय सचिव विलास चवडे, मुंबई येथील कार्यकारी अधिकारी केंद्रे रवी दांडगे नानोटे, नगरसेवक संतोष वसईकर, लक्ष्मण माडी, क्रीडा संघटनेचे ईश्वर दामणे, प्राध्यापक निकम व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमात विजेत्या खेळाडूंचे डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार हिना गावित यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की युवकांना खेळात चांगली संधी मिळावी, त्यांनी खेळात प्रावीण्य मिळावे यासाठी यासाठी अशा स्पर्धा घेण्याचे आयोजन करण्यात येत आहे. स्पर्धेच्या माध्यमातून शरीर सदृढ राहण्यासाठी मदत होते. दोरी उडी, धावणे अशा स्पर्धेमुळे जीवन सदृढ राहते आणि जर शरीर निरोगी राहिले तर सर्व अडचणींवर मात करता येते. युवकांना भविष्यात चांगले प्लॅटफॉर्म मिळावे जेणेकरून खेळ या क्षेत्रात चांगले प्रावीण्य मिळवता येईल, यासाठी अशा स्पर्धेचे आयोजन सातत्याने करायला पाहिजे, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले. दरम्यान दोरी उड्या क्रीडा संघटनेच्या वतीने कार्यक्रमस्थळी अत्यंत रंजक पद्धतीने दोरी उड्यांचे विविध प्रकार सादर करण्यात आले. तत्पूर्वी धावण्याच्या स्पर्धा पार पडल्या. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.